घाटकोपर मध्ये राहणारे जवान मुरली श्रीराम नाईक यांना पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यात वीरमरण घाटकोपर पूर्व येथील नगर मध्ये राहणारे जवान मुरली श्रीराम नाईक हे उरी येथे पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यात शहीद झालेत मुळचे आंध्र प्रदेशचे राहणारे नाईक कुटुंब अनेक वर्ष नगर मध्ये राहत होतं मुरली यांच्या आई वडील हे मुलमजरी करून मुरलीचे शिक्षण पूर्ण केलं होतं विफुलदायक असलेल्या मुरलीने सैन्यात जाऊ नये असं मुरलीच्या आई वडिलांचं मत होतं मात्र देशसेवेसाठी मुरली सैन्यात भरती होण्यावर ठाम होता दोन हजार बावीस साली त्यांच्या सैन्यात भरती होण्याचं स्वप्न पूर्ण झालं उरी कर्तव्य कर्तव्यपर असताना त्याला वीर मरणार आठवड्यापूर्वी मुरली यांच्या आईवडील त्यांच्या आंध्र येथील गावी गेले आणि त्यांना ही बातमी कळली तसेच सकाळी बातमी कामराज नगर नागरिकांना कळताच इथे शोककळा पसरली त्याचे मित्र आणि शेजारी या घटनेबाबत दुःख व्यक्त केलं तुमच्या विभागातला जवान होता शहीद झालेला आहे वर्ष हे कुटुंब या ठिकाणी अनेक मागील वर्षांपासून मी प्रतिनिधित्व करत असलेल्या वार्डमध्ये कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू मोलमजुरीकरण कमवणारं का, कुटुंब होतं गरीब घरातील हा मुलगा होता लहानपणापासून अतिशय चंचल होता खूप मेहनती होता आता सव्वीस वर्षाचा आहे तो होता तो आणि कालच रात्री नऊ तारखेला आजच्या पहाटे सकाळी तीन वाजता तो उरी या का काश्मीरच्या आणि पा, पा पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली अतिशय दुःखद घटना घडली आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की आणि जाऊ नये पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं देशाचा अभिमान होता खूप प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर कर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं मागच्या दोन वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक दहा बारा दिवसापूर्वी तो काश्मीरमध्ये रुजू झाला होता एकूण वडील काय करायचे आणि आज हे नेमके आता सध्या कुठे त्याचे वडील मोलमजुरी करायचे जे काही काम मिळेल कधी तांदूळ विकायचे कधी काय असं मोलमजुरी करून इतर लोकांसारखेच या ठिकाणी भरपूर आंध्रामधील आणि तेलंगणामधील रहिवाशी आहेत त्याप्रमाणेच ते मोलमजुरी करून कष्टाने या ठिकाणी जीवन जगत होते त्यांचं जे लहानपण होतं त्या मुलाचं अतिशय या ठिकाणी चांगलं गेलं आणि खूप म्हणजे आम्हालाही बोलताना भावना आपल्या हे होतात की शब्द सुचत नाही की काय बोलावं काय नाही आपल्या डोळ्यासमोर वावरणारा एक लहान मुलगा देशासाठी शहीद झाला ते आम्हाला थोडंसं कठीण होतं की काय बोलावं काय बोलू नये लोकनायक न्यूज